ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूरमध्ये भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाचं उद्घाटन. शहापूरमध्ये भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाचं उद्घाटन जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे व मुरबाडचे आमदार किसन कथोरे, पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर तात्याराव लहाने, न्यूज 18 लोकमतचे संपादक मंदार फणसे, सद्गुरू आलोक महाराज, निलेश सांबरेचे वडील भगवान सांबरे व आई विमल सांबरे यांच्या हस्ते झाला. शहापूर तालुका हा पूर्ण आदिवासी तालुका असून मोठ्या प्रमाणात आदिवासी व बहुजन समाजाला उपचारासाठी मुंबईसारख्या शहरात मोठ्या रुग्णालयात जाणं शक्य होत नाही. यासाठी जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेशजी सांबरे यांनी शहापूर या ठिकाणी भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाचं मोफत उद्घाटन करण्यात आलंय. यामध्ये सर्वच आजारावर संपूर्ण मोफत उपचार या ठिकाणी होणार आहेत. किसन कथोरे यांनी माझी उठी जर निलेश सांबरेंनी लावली तर ते कुठेही कमी पडणार नाहीत व मला सेवा करण्याची संधी मिळेल असंही सांगितलंय. यावेळी क्रिस्टल केअरचे डॉक्टर अमोल गीते, उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, हरेश पष्टे, किसन बोंद्रे, भांगरत सर, अनेक मान्यवर व जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
खूप आनंद वाटतोय, कारण जेव्हा कधी पेपरात बातमी येते किंवा टीव्हीवर बातमी दिसते की शहापूरची एखादी ताई डिलिव्हरीच्या वेळेस व्यवस्थित उपचार न भेटल्याने पोटातल्या बाळासहित मरण पावते, कुठला तरी एक बांधव उपचारासाठी ठाण्याला जात असताना मधल्या भिवंडीच्या ट्रॅफिकमध्ये अडकून वेळीच उपचार न मिळाल्याने आमचा बांधव हार्ट अटॅकने म्हणा किंवा इतर गंभीर आजाराने दुर्दैवी मृत्यू होतो. त्याचबरोबर अनेक आमचे समाज बांधव जे घरी उपचाराला पैसे नाही म्हणून अंगावर आजार काढून आमच्या मायमावल्या कॅन्सरसारख्या रुग्णांनी बळी बळी पडतात. अशा वेळेस या समाजाचा एक घटक म्हणून आपली जबाबदारी होती की गेल्या 2020ला मी इथे भूमिपूजन केलं होतं रुग्णालयाचं. त्या रुग्णालयाचं आज पूर्तता होते की आज एक भव्य रुग्णालय इथे सुरू होतं आहे की अगदी हार्टपासनं NICUपासनं सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया विनामूल्य, कॅशलेस हॉस्पिटल, जे जिजाऊचं पहिलं झडपोली येथील पालघर जिल्ह्यातील रुग्णालय आहे, त्याप्रमाणे इथलंही कॅशलेस रुग्णालय इथे सुरू होत आहे आणि खूप आनंद वाटतो.
आरोग्य विभागामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं पाऊल, धाडसी पाऊल आज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पडलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात. पण एवढं मोठं हॉस्पिटल, सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल, असं मनापासून त्यांना.